स्वर्गीय किसनराव सोनूजी करनकाळ यांच्या स्मृतिदिनानिमित्ताने आयोजित रंगभरण व चित्रकला स्पर्धेचे बक्षीस वितरण संपन्न. माजी नगराध्यक्ष स्वर्गीय किसनराव सोनूजी करनकाळ यांच्या 7 ऑगस्ट रोजी 39व्या स्मृतिदिनानिमित्ताने धुळे शहरात भव्य रंगभरण व चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेत धुळे एज्युकेशन सोसायटीच्या सर्व शाळांसोबत धुळे शहरातील जवळपास सर्व शाळांनी सहभाग नोंदवला होता. शाळेतील जवळपास 20 ते 25 हजार विद्यार्थ्यांनी स्पर्धेत भाग घेतला होता. या भव्य रंगभरण व चित्रकला स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ किसनराव सोनूजी करनकाळ न्यू सिटी हायस्कूलच्या प्रांगणात दिनांक 14 ऑगस्ट रोजी धुळे लोकसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दिनेश बच्छाव, धुळे एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष रवीजी बेरपाठक, उपाध्यक्ष डॉक्टर श्री महेश घुगरी, मानद सचिव श्री संतोष सेठ अग्रवाल, संस्थेचे संचालक श्री युवराज आबा करनकाळ, धुळे एज्युकेशन सोसायटीचे सभासद श्री विनोद सेठ प्रभुदयाल अग्रवाल, श्री विजय बेवसन चौधरी, श्री प्रीतम युवराज करनकाळ व किसोका न्यू सिटी हायस्कूलचे मुख्याध्यापक तथा स्पर्धेचे समन्वयक श्री विलास हलकारे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते स्पर्धेमध्ये बक्षीसपात्र विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. सर्व सहभागी सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. सहभागी शाळेचे मुख्याध्यापक व कला शिक्षक यांनाही स्मृतिचिन्ह व सन्मानपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक बंधू भगिनी यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमासाठी विविध शाळांचे मुख्याध्यापक, कला शिक्षक, विद्यार्थी व धुळे शहरातील नागरिक मोठ्या संख्येने या प्रसंगी उपस्थित होते.
करनकाळ यांच्या 39व्या स्मृतिदिनानिमित्त भव्य रंगभरण व चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. ते धुळे जिल्ह्याचे माजी नगराध्यक्ष आणि अतिशय उत्कृष्ट असं काम त्यांनी धुळे शहरात केलेलं होतं. त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ संस्थेने अतिशय महत्त्वाचा असा हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला आणि जे स्पर्धक होते त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने या स्पर्धा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या घेण्यात आल्या. हल्लीचं युग आपल्याला कल्पना आहे की हल्लीचं युग हे स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या माध्यमातून निश्चितपणे जे आपले विद्यार्थी आहेत त्यांना पुढे जाण्याची संधी ही प्राप्त होते.
आज मी या ठिकाणी जे काही पोस्टर्स या ठिकाणी लावलेले आहेत, याच्यामध्ये चित्रकला स्पर्धेचं संपूर्णपणे रंगभरण त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे केलेलं आहे. सुंदर चित्रकला त्यांनी काढलेली आहे, त्याच्यावरून कल्पना येते. आणि आपली ही जी संस्था आहे ही 108 वर्षांची संस्था आहे आणि अग्रगण्य अशी ही संस्था आपल्या धुळ्यामध्ये ज्ञानदानाचं काम ही करत असते. संस्थेचे सर्व जे अध्यापक वर्ग आहे त्यांना मी मनापासून धन्यवाद देते, त्यांचं कौतुक करते की आजच्या या युगामध्ये आपण आपल्या शाळेची जी गुणवत्ता आहे ती टिकवून धरलेली आहे.